नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीन अनुदान तसंच पीक विमा भरपाईबाबत महत्त्वाची अपडेट आहे. सरकारनं आतापर्यंत पन्नास लाख शेतकऱ्यांच्या पासष्ट लाख खात्यांमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाची रक्कम जमा केली आहे. या शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये देण्यात आले. आधार संमती दिलेल्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. दुसरं म्हणजे विमा भरपाई. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना रखडलेली विमा भरपाई उद्यापासून मिळणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. सुरुवातीला कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा आढावा घेऊयात. राज्य सरकारनं खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलं होतं. राज्यात शहाण्णव लाख खातेदार या अनुदानासाठी पात्र ठरले होते. मात्र त्यापैकी केवळ पासष्ट लाख खातेदारांनी आधार संमती दिली होती. आधार संमती दिलेल्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं. या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये जमा करण्यात आल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. तर एकतीस लाख खातेदारांनी आधार संमती दिली नाही, म्हणजेच ई के वाय सी केली नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांचं अनुदान रखडलंय असंही कृषी विभागानं सांगितलं. ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही त्यांनी कृषी विभागाकडे संपर्क साधावा असं आवाहन कृषी आयुक्तालयातील कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी केलंय. ते नेमकं काय म्हणतायत ते पाहूयात. आतापर्यंत पन्नास लाख शेतकऱ्यांच्या पासष्ट लाख खात्यांमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदान जमा करण्यात आलंय. कृषी विभाग शेतकऱ्यांच्या आधार संमतीची वाट पाहतोय. ज्या शेतकऱ्यांनी आधार संमती दिली नाही त्यांनी तातडीने द्यावी, त्या शेतकऱ्यांनाही अनुदान लगेच देण्यात येईल. आता पाहू पीक विमा भरपाईची नेमकी अपडेट काय. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळाली नव्हती, पण आता राज्य सरकारनं भरपाईची रक्कम विमा कंपनीला दिली आहे. ही रक्कम एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये एवढी आहे. या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल असे कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. यात नगर जिल्ह्यात सर्वाधिक सातशे तेरा कोटी रुपये मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहाशे छप्पन्न कोटी रुपये, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे सत्तर कोटी रुपये मिळणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी सहासष्ट लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी नव्वद लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. आणि उद्यापासून ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलंय. तसंच फळपीक विम्याची आंब्या बहार दोन हजार तेवीस चोवीस मधील नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील नुकसान भरपाई जमा होणार आहे. राज्यातील एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपये जमा होणार आहे. राज्य सरकारनं आपला विमा हप्ता कंपन्यांना दिला आहे, त्यामुळे फळपीक विम्याची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लगेच जमा होणार आहे असंही कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. थोडक्यात काय तर आपलं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान, खरीप दोन हजार तेवीस मधील विमा भरपाई आणि फळपीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधीच जमा झालं आहे. कृषी विभाग आता नवीन कागदपत्र म्हणजेच नवीन आधार संमती शेतकरी देत आहेत का याची वाट बघतायत आणि शेतकऱ्यांनी अशी आधार संमती द्यावी जेणेकरून त्यांना अनुदान देता येईल असं आवाहन कृषी विभागानं दिलं आहे. तुम्ही आधार संमती दिली आहे का आणि तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळालं आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.